नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, माहिती हवी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण उद्या दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी बारावीस निकाल जो आहे त्याबद्दल आपण कसा पाहायचा व किती वाजता लागणार याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. जर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जे पुण्याचं आहे त्यांनी एक प्रकटन काढलं आहे, ज्यामध्ये आपण जे बा आत्ता बारावी दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे पेपर दिले त्याचा निकालाबाबत काय प्रकटन काढलं आहे. तर मंडळाने यामध्ये जे काही नऊ विभाग आहेत की जसे की छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण, नागपूर या ठिकाणी जे नऊ हे आहेत त्यांचा निकाल जो आहे पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ठरला आहे. यासाठी जे काही जी की पहिली वेबसाईट आहे महारिझल्ट, दुसरी रिझल्ट आहे डिजिलॉकर गव्हर्नमेंट, तिसरी रिझल्ट आहे H S C M K C L organisation. जे की हे तीन लिंक ज्या महत्त्वाच्या आहेत त्याच्या लिंक मी जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देतोच व तुम्ही देखील व्हिडिओ बघितला असा पूर्ण लाईक करा विसरू.